ही घटना मला वाटतं 40 वर्ष झाली असतील ही घडलेली आहे. माझे नातेवाईक आहेत, त्यांच्या बाबतीतच ही घडलेली आहेत. वयाने होते ते ऑफ झाले आता. तर त्यांचं वय तेव्हा होते 35-36 वर्षाचं असेल. त्यांच्या घरामध्ये ना पूर्वी दारू पाडण्याचं त्यांच्याकडे हे एक कार्यक्रम असायचा. म्हणजे त्यांच्या घरी दारू पाडली जायची आणि ती दारू दुसऱ्या गावात जाऊन विकायची. घरी पाडलेली दारू दुसऱ्या गावात जाऊन विकायची. आणि ते जेव्हा ती दारू घेऊन जायची ना, तर ह्या गावातून त्या गावात जायला मध्ये एक होतं जंगल. त्या जंगलामध्ये ते नेहमी ते जंगल लागायचं त्यांना. आणि त्या जंगलामध्ये ना आजूबाजूला एकही वस्ती नव्हती किंवा एखादं झोपडंसुद्धा नव्हतं. पण त्या ते ते ज्या तेव्हा ह्या गावातून त्या गावात जायची ना, तर त्यांना ना एकदम वेगळे वेगळे स्मेल, जसं काय एखादा पदार्थ शिजतोय, एखादा सुंदर असा एखाद्या आवडीचं असं सुंदर छान हे पुऱ्या तळतायत किंवा काय असं असं छानसा वास त्यांना रोजचा हा यायचा. पण त्यांना वाटायचं असेल काहीतरी, काहीतरी असेल प्रॉब्लेम, म्हणजे काहीतरी असेल त्यांना असं वाटायचं. ते नेहमी जायचे यायचे, असे कसे नेहमी जातात. त्यांना एक बरेच वर्ष निघून गेली. एकदा काय झालं, ते असे ह्या गावातून त्या गावात दारू विकत येताना काय झालं, संध्याकाळी एक 7-7:30 व्हायचे ना, तर 7-7:30 वाजता ना त्यांना ना त्यांच्याबरोबर ना त्यांना हाक ऐकू आली आणि पाठी वळून बघितलं तर कोण आहे असं त्यांना माझ्या माझ्या त्यांच्या असा आवाज ओळखीचा नव्हता ना. तर त्यांनी असं पाठी वळून बघितलं, बघतात तर काय, दोन ना व्यक्ती त्यांच्याबरोबर असे बरोबरच चाललेत. त्यांना वाटलं की असेल गावातल्या कोणतरी असेल, त्यांना पाहुणे असतील आणि त्यांना जायचं, कारण त्यांना गावात त्यांना सगळे ओळखायचे ना. त्या आप्पांना, त्यांचं नाव होतं आप्पा. तर त्या आप्पांना सगळे ओळखायचे. तर त्यांना वाटलं त्यांच्याकडे कोणतरी गावातल्यांच्याकडे पाहुणे आले असतील. पण ती लोकं त्यांच्याबरोबर चाललेत, पण काही एक शब्द काही एक बोलले नाहीत. नुसते बरोबर पाटणं चाललेत चाललेत. आणि ज्या गावातली वेस आली, म्हणजे एक ठिकाण आलं असं, म्हणजे दुसऱ्या ते गावातलं स्टार्ट झालं होतं. तर ते तिथे आले आणि ते थांबले ती लोकं आणि ह्यांना बोलले की आता तू वाचलास. त्यांना त्या आप्पांना जरा आश्चर्य वाटलं, हा काय हे काय असे बोलतायत की माझ्या तर ओळखीचेच नाही आहेत आणि हे डायरेक्ट काय असे बोलतायत की आता तू वाचलास. त्यांना जरा वेगळंच वाटलं आणि त्यांनी मग घरी गेले, हातपाय धुतले ना, त्यांनी त्याच्या आईला सांगितलं, अगं ते दोन माणसं ना बरोबर माझ्या जंगलातून चालली होती आणि मला ते वेशीवर आले आणि असे बोलले की तू वाचलास.
तर ती आई आहे ना त्यांची, जरा थोडंसं तिच्या मनात डाऊट आला. ती काय म्हणाली, असं ना तू लगेच सांगायला नाही पाहिजे होतंस, तू दुसऱ्या दिवशी उद्या ना हे सांगायला पाहिजे होतंस. तर ठीक आहे, ते म्हणाले आता याच्यापुढे नाही सांगणार मी, दुसऱ्या पुढे सांगेल. मला जरा वेगळं वाटलं ना गं आई, म्हणून मी तुला ही गोष्ट बोललो. पण मग झालं तर तो दिवस गेला. आणि ना ते असं असतं की ती लोकं ऐकत असतात. जे हे ना होतं ते Munja आहे, Munja हा प्रकार गावाला असतो, त्यांचंच काहीतरी येते. आई आजी म्हणजे ती आई आहे ना, ती म्हणाली त्यांची. तर ठीक आहे. त्याच्यानंतर काय झालं, एक दिवस गेला मध्ये गॅप, आणि नंतर आहे ना त्यांना त्या आप्पांना दारू विकायला दुसऱ्या गावात, त्या दुसऱ्या गावात त्या जायचं होतं. आणि मग त्यांनी सकाळी सध्या एक 10-10:30 वाजता ठरवलं की आपण जायचं आहे म्हणून. आणि तेवढ्यात काय झालं, तिकडनं फोन आला की आजी ती म्हणजे ती हे होती ना तिची आई, ते तिचे भाऊ ऑफ झाले. तर फोन आला. मग तर तिने त्यांना सांगितलं, अरे आज तू ना दारू विकायला जाऊ नकोस, तू माझ्याबरोबर प्रेताला चल. मग ते म्हणाले, नाही गं, एवढी दारू विकायची आहे, ही दुसऱ्या गावात पोचवायला पाहिजे ना, नाहीतर ती खराब होते. तर तू एक काम कर, तू एकटीच जा, नंतर मग मी मामीला भेटायला नंतर जाईन. मामा ऑफ झाले होते ना सख्खे. मग ते त्यांनी सांगितलं ठीक आहे तू. मग ती त्या होत्या ना, त्या एकट्याच गेल्या, त्याची आई एकट्याच गेल्या. आणि मग हे दारू विकायला निघाले ह्या गावातून त्या गावात. तर जाताना एकदम नॉर्मल होतं. आणि नंतर मग काय झालं, ती आजी म्हणजे ती आई आहे ना, ती संध्याकाळी घरी आली, म्हणजे प्रेतावरून भावाच्या घरी आली. पण आपला मुलगा घरी आलाच नाही. तिला काय वाटलं अजून जास्त विकली गेली नसेल दारू, म्हणून तो थांबलेला असेल, म्हणून तिने ती रात्र जाऊन दिली. तिने वाट बघितली मुलाची, ती रात्र जाऊन दिली. आणि दुसऱ्या दिवशी तिने काय केलं, शेजारी जे लोकं होती त्यांना सांगायला सुरुवात केली की माझा मुलगा आलाच नाही आहे त्या रात्री. मग गावचे एक 10-12 लोकं तिने घेतली आणि शोधायला सुरुवात केली. सगळीकडनं शोधता शोधता तर ह्या जंगलात हे लोकं आहे ना, ह्या जंगलात गेले, म्हणजे दोन गावाच्या मधलं जे जंगल होतं ना त्या जंगलात गेले. तिकडे शोधतायत शोधतायत, तर जिथे ती लोकं भेटली होती ना, त्याने आईला सांगितलं होतं ना हे सगळं आदल्या दिवशी एक दोन दिवस आड करून ते काय ते सांगितलं होतं आईला की अशी लोकं मला भेटली होती. जे तिथे लोकं ती भेटली ना, त्याच ठिकाणी त्या आप्पांचं प्रेत भेटलं. पण ते प्रेत असं होतं, जिथे एक झाड होतं, खूप उंच झाड होतं, जुनं सुकलेलं नारळ असतो ना, सुकलेला नारळ, त्याच्या वरच्या टोकाला त्यांना नारळाच्या जी फांदी थोडीशी एक गेलेली होती, त्या फांदीच्या वरती ती त्यांना फास लावून त्यांना लटकवण्यात आलं होतं. अशा ठिकाणी जाते तिथे कोणीही आता एवढी मोठी 35 वर्षाचा माणूस ॲटलिस्ट 65-70 तरी वजन असणार त्यांचं. एवढ्या एवढ्या माणसाला वरती नेऊन लटकवणं साध्या माणसाला शक्य नाही. हे कोणतरी अमानवी असं माणूस म्हणजे माणूसच नाही असं काय ते म्हणजे अशक्य आहे असंच त्या लोकांनी ते वरती नेलं असणार ना, त्यांची बॉडी अशी लटकवली असणार, फास लावून लावलं असणार. म्हणून असं वाटतं की तिथे शक्य नाही हे वरती जाऊन लटकवणं, असं झालं होतं. तर मग गावच्या लोकांनी सांगितलं की हे ना, हे सगळं झालं ना, ह्याच्या गावच्या लोकांचं ते सगळं कुजबूज चालू झाली की कारण ह्यांना हे दिसलं होतं. ते कोण होतं माहिती आहे का? ते Munja होते. तो Munja हा प्रकार आहे. ते त्या त्या लोकांनी त्यांना त्यांना सांगितलं होतं ना त्या वेशीवर आले जेव्हा आले तेव्हा की तू वाचलास म्हणून, आणि त्यांनी हे घरी जाऊन सांगितलं, हे ते चुकलं होतं आणि त्यांचा तो जीव गेला. म्हणून शक्यतो ना अशी घटना घडली तर लगेच त्या दिवशी सांगायचं नाही. आपल्याला सांगायचं ना तर आपल्या घरातल्यांना दुसऱ्या दिवशी सांगायचं.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.